भुजबळांचा विरोध मराठ्यांना की त्यांच्याच सरकारला, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. 2 सप्टेंबरला जरांगे पाटलाच्या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून सरकारनं हैदराबाद गॅजेटियर्सचा उल्लेख करून त्या ठिकाणी GR काढलेला आहे आणि एक सोपी प्रक्रिया त्या ठिकाणी प्रमाणपत्र मिळण्याची केलेली आहे. परंतु कोणाला, ज्यांच्या नोंदी आहेत मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी अशा प्रकारच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच ते त्या ठिकाणी प्रोसिजर केलेली आहे. आणि सरकारनं आश्वासन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ओबीसीला धक्का लावलेला नाही आणि मराठा समाजाला सरसकट आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं नाही. मराठा समाजाला विश्वास दिलेला आहे आणि ओबीसी समाजाला विश्वास दिलेला आहे. इकडे दुसऱ्या बाजूला मात्र भुजबळांसारखे ज्येष्ठ नेते हे राज्यामध्ये सामाजिक विद्वेष कसा पसरेल याचा या ठिकाणी प्रयत्न करतात की काय असं म्हणण्याला भरपूर वाव आहे. कारण आता थोड्या वेळात त्यांची बीडमध्ये ओबीसीचा एक मेळावा त्या ठिकाणी होईल आणि खरं पाहिलं तर भुजबळ आयुष्यामध्ये कधीही ओबीसीच्या स्टेजवर गेले नाहीत. त्यांची जी विषमता पसरवणारी समता परिषद आहे तर त्याचे लाभार्थीच याचे आयोजक आहेत आणि राज्यभरातून समता परिषदेचे लोक येणार आहेत. बीडमध्ये थोडंसं जातीय ध्रुवीकरण आहे आणि त्याचाही फायदा घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. लक्ष्मण हाके वारंवार बीडमध्ये सभा घेतोय, तो त्या ठिकाणी गावोगावी फक्त बीडमध्येच फिरतो, महाराष्ट्रात फिरत नाही. आणि भुजबळसुद्धा नाशिकला येवल्याला सभा घेत नाहीत किंवा मुंबईला सभा घेत नाहीत, पुण्याला घेत नाहीत, तर ते सुद्धा बीडमध्येच सभा त्या ठिकाणी घेत आहेत. म्हणजे इथल्या जातीय समीकरणाचा फायदा घेऊन राज्यामध्ये चुकीचा संदेश कसा देता येईल याचा प्रयत्न भुजबळांसारखा नेता करतोय की काय असं म्हणायला या ठिकाणी वाव आहे. तर हे आता एल्गार परिषद हे जे आता ओबीसी मेळावा घेत आहेत आणि प्रश्न असा आहे की यांचा मराठा समाजाला विरोध आहे का सरकारला आहे? आता मराठा समाजाला म्हटलं तर मराठा समाजानं GR काढला नाही, तो सरकारनं काढलेला आहे. मराठा समाज त्यांचा मतदाता आहे, अनेक वर्षापासून भुजबळांना डोक्यावर त्या ठिकाणी घेतलेला आहे. मराठा समाज मतदान करतोय म्हणूनच भुजबळ त्या ठिकाणी निवडून येतात. मग त्यांना म्हणजे ते विकासासाठी करत असतील आणखी कुठल्या गोष्टीसाठी करत असतील, परंतु हे त्रिवार सत्य आहे. आणि तरीही मराठा समाजाप्रती त्यांचा छुपा अजेंडा हा लपून राहिला नाही. एका मेळाव्यात त्यांनी जाहीर म्हटलं होतं, नाभिक बांधवांनो, मराठा समाजाचे केस कापू नका, त्यांना आपापसात भादरू द्या. इतक्या खालच्या लेवलची भाषा भुजबळांसारखा ज्येष्ठ नेता वापरतोय, यावरून त्यांची उंची आपल्याला कळेल. आणि भुजबळ साहेब म्हणजे फडणवीस साहेबांचं एक स्टेटमेंट आहे थोडंसं जुनं आहे ते. ते असं म्हणतात की भुजबळ काही एखादं सत्कार्य केलं म्हणून जेलमध्ये 2 वर्ष गेलेले नाहीत, असं या ठिकाणी नामदार मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्यावेळेस म्हटलेलं आहे. तर दुसरा मुद्दा असा आहे की त्यांचा सरकारला विरोध आहे का? तर सरकारला विरोध असण्याचं त्यांचं कारण नाही, कारण ते त्या सरकारचे घटक आहेत, सरकारमधले मंत्री आहेत आणि सरकारला विरोध असेल तर याचा अर्थ त्यांना मुख्यमंत्र्याचं नेतृत्व मान्य नाही, मंत्रिमंडळाचं अस्तित्व त्यांना मान्य नाही, ते स्वतःलाच मशिया समजतात. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला सुद्धा त्यांनी त्यांचं कामकाज संपलं, ती चुकीची आहे, अशा प्रकारचे स्टेटमेंट हे वेळोवेळी त्यांनी केलेले होते पूर्वी. म्हणजे त्यांचा सरकारलाही विरोध नाही. मग आता मराठ्याला विरोध नाही, सरकारला नाही, मग नेमका विरोध कोणाला आहे? का त्यांनी सुद्धा कोणाची सुपारी घेतलेली आहे? हाही प्रश्न या निमित्तानं समोर येतो, कारण त्यांच्या कारनामे तसे आहे म्हणून असं म्हणायला शंका घ्यायला वाव आहे आपल्याला. आपण तसं म्हणणार नाही, परंतु आपण शंका घेऊ शकतो. या ठिकाणी मत व्यक्त करायला आपल्याला काहीच अडचण नाही. तर ज्या दिवशी हैदराबाद गॅजेटियर्सचा हा GR निघाला त्या दिवशी सकाळी भुजबळ साहेब एका पिशवीमध्ये दप्तरामध्ये हैदराबाद 1909चं गॅजेट घेऊन त्या ठिकाणी समीर पुतण्या समीर भुजबळ बरोबर त्या ठिकाणी गेले होते आणि तिथं 2 उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री होते आणि तिथं चर्चा झाली, आम्ही काढणार आहोत. मग ह्यांनी ते काढून दाखवलं, पण सरकार 1884चं त्या ठिकाणी गॅजेटियर सांगत होतं आणि भुजबळ साहेब 1909, म्हणजे हा काळाचा फरक त्या ठिकाणी भुजबळ साहेबांना लक्षात आलेला नाही. आणि आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे, पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली आहे, कोणाविषयी ममत्व भाव किंवा कोणाविषयी आकस बाळगणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि तरी ते धडधडीत एका समूहाविरुद्ध आकस बाळगून आहेत, मराठासारख्या जातीविरुद्ध ते आकस बाळगून आहेत का कोणास ठाऊक. बरं, यांचे सगळे नेते मराठाच आहेत, ते शिवसेनेत होते. बाळासाहेब ठाकरे जरी ते CKP असले तरी इतर नारायण राणेसारखे असतील किंवा इतर नेते त्यावेळेस मराठाच होते. ते काँग्रेसमध्ये आले त्यावेळेस शरद पवारांच्या नेतृत्वाखाली ते काँग्रेसमध्ये आले, पवारांसारखे नेते होते. नंतर पवारांचे राष्ट्रवादी आले मध्ये आले तर शरद पवार त्यांचे मराठ्यांचेच नेते होते. पुन्हा नंतर अजित पवारांकडे आले, पुन्हा मराठ्यांचेच नेते. मराठा मतदार आहे.